श्रीगोंद्यामध्ये सध्या फिल्टर हाऊस उशाला आणि कोरड घशाला अशी विचित्र परिस्थिती दिसून येते. घोड धरणावरनं आणलेल्या त्रेपन्न कोटींची पाणी योजना पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे असं बोललं जात आहे. मात्र फिल्टर हाऊस शेजारील नागरिकांपर्यंत देखील अद्याप हे पाणी पोहोचलं नाहीये. तर दुसरीकडे या पाईपलाईनच्या गळतीमधनं अनेक बड्या शेतकऱ्यांच्या विहिरी मात्र तुडुंब भरल्या आहेत. त्यामुळे ही गळती आपोआप झाली आहे की जाणून बुजून केली गेली आहे असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. घोड धरणावरनं आणलेली त्रेपन्न कोटींची पाणी योजना पूर्णत्वाच्या मार्गावरती असल्याचा दावा प्रशासन करत आहे. शहरामध्ये वितरण सुरू झालंय, मात्र फिल्टर हाऊस जवळील नागरिकांना अजूनही या स्वच्छ पाण्याची चव चाखायला मिळाली नाहीये. शहरामधील अनेक कुटुंब या पाण्यापासून वंचित असतानाच जलवाहिन्यांच्या गळतीचा फायदा घेत काही बडे शेतकरी उखळ पांढरं करून घेत आहेत. त्रेचाळीस वर्षापूर्वींच्या पाणी योजनेमधनंच शहरामधील लोकांना पाणी मिळत आहे. गेल्या वर्षापासून घोड धरणावरनं आणलेल्या त्रेपन्न कोटींच्या निधीमधील पाईपलाईन, फिल्टर हाऊस, मीटर नळजोडणी ही कामं सुरू आहेत. शहरामधील अनेक भागांमध्ये जलवाहिनी आणि मीटर नळजोडणी पूर्ण झालेली असली तरी काही भाग त्यापासून वंचित आहे. विशेष म्हणजे शहराजवळील आनंदनगर मळा येथील फिल्टर हाऊस जवळील नागरिकांच्या घरी पिण्याचं पाणी येत नाहीये. त्यामुळे फिल्टर हाऊस उशाला आणि कोरड घशाला अशी येथील लोकांची अवस्था आहे. ज्या भागामध्ये मीटर जोडली आहेत त्या घरामध्ये कमी दाबानं पाणी मिळत आहे, तर अनेक ठिकाणी जुन्याच जोडणीमधनं पाणी येत आहे. अनेक घरी लोक राहत नसले तरी देखील तिथे पाणी सुरू आहे आणि रस्ते जलमय होत आहेत. पालिका प्रशासन नेमकं करतीये काय असाच प्रश्न त्यामुळे उपस्थित होतोय. सगळ्या कुटुंबांना पाणी मिळत नसताना फिल्टर हाऊस भागामधील काही ठिकाणी पाईपलाईनच्या गळतीमधनं शेतकऱ्यांच्या विहिरी तुडुंब भरल्याचं दिसून येत आहे. ही गळती मूळची आहे की शेतकऱ्यांनी केली आहे याचा शोध घेण्याची तसदी देखील पालिकेने घेतली नाहीये. त्यामुळे या बड्या शेतकऱ्यांच्या शेताला थेट घोड धरणामधील पाणी देण्याची किमया साधली जाते. सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.